लोरी या हिंदी सिनेमातूनअल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शनात पदार्पण. अनेक मराठी हिंदी चित्रपटांसाठी लेखन, दिग्दर्शन आणि गीत लेखन करणारे अल्ताफ शेख आता लोरी या हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून संगीत दिग्दर्शकाच्या रूपाने प्रेक्षकांच्या समोर येत आहेत. हिंदी आणि मराठी कलाकारांचा मेळ घातलेल्या या सिनेमाची गोष्ट ही आई आणि मुलीच्या प्रेमाची, संघर्षाची आहे. महिला प्रेक्षक वर्गासह पुरुष प्रेक्षकांना देखील हा सिनेमा आकर्षित करेल यात शंका नाही. संगीत दिग्दर्शनात त्यांना सुधीर कुमार हजेरी यांची मोलाची साथ लाभली आहे. सुरेश वाडकर, उर्मिला धनगर, स्वप्नील बांदोडकर, प्रियंका बर्वे आणि अंजला गायकवाड यासारख्या दिग्गज गायक गायिकांनी स्वरबद्ध केले आहे.
मी अभिनेत्री नेहा शिंदे. हे अल्ताफ शेख सर म्युझिक डायरेक्टर आहेत आणि लोरी हा मूवी प्रदर्शित झालेला आहे, तो पाहण्यासाठी मी आज इथे आले आहे. या मूवीसाठी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. अल्ताफ शेख सरांची टीम, राजू रेवणकर हे दिग्दर्शक आहेत, त्यांची टीम, या सर्वांनीच या मूवीसाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, ही एक फॅमिली मूवी आहे, तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये येऊन ही मूवी पहा.
लोरी या चित्रपटाचं मी ॲज अ माझ्याकडे काम राजू रेवणकर म्हणून घेऊन आले होते. माझा 2018ला वेडा BF release झाला होता, त्याचं सक्सेसफुल चांगलं झालं होतं. त्याच्यानंतर राजू रेवणकर माझ्याकडे ते अविनाश कवठणकराला घेऊन आले, बोलले की तुमचं गाणं वर्ल्ड बुक रेकॉर्डला रेकॉर्ड झालेलं आहे, तर आपलं पुढचं म्युझिक करायचं आहे. तर पुढचं म्युझिक करायचं, त्यांनी मला गाणं लिहायची संधी दिली. गाणं लिहायची संधी दिल्यानंतर माझे मित्र सुधीर कुमार हजारी जे लखनौचे आहेत, त्यांना मी फोन केला, असं असं आपल्याला काम आलं आहे, करायचं का? ते म्हणे अल्ताफ भाई तुम्ही असेल तर मी करणार. तर अशा पद्धतीने आम्ही 4 गाणे आम्हाला गाण्यासाठी काम भेटलं, आम्ही काम केलं. ज्यावेळेला गाण्यांचं काम करत असताना सुरेश वाडकर आम्हाला बोलले की मोहम्मद रफीकच्या स्टाईलमधलं मला गाणं गायला भेटलं, त्याबद्दल मी खूप आभारी आहे बोलले.
हा पिक्चर काय प्रतीक करतो, म्हणजे कशावरती डिपेंड आहे, लोकांनी का बघावा?
हा पिक्चर लोकांनी बघण्याचं कारण हे आहे की आई आणि मुलींचं जे नातं आहे त्या नात्यावरती हा पिक्चर आहे.
तर मी आणि अल्ताफ भाई लवकरच मनोज जरांगे यांच्यावर सेकंड जो आहे तो पिक्चर करण्याच्या तयारीत आहोत. आमचं अजून त्यावर काम चालू आहे, म्हणजे ही काही प्रोफेशनल अनाऊन्समेंट नाही आहे, परंतु जरांगेवर आमचं लिखाण चालू आहे. जरांगेंसोबत जे कोपर्डीची घटना, कोर्ट प्रकरण होतो त्याच्याविषयी आमचं अजून संशोधन आणि लिखाण चालू आहे. निश्चितच आपल्या त्या बाबतीत आम्ही सांगू.
ऐसे या, उसके बाप के सपना आते नहीं ऐसा पिक्चर बनेंगे कर को, वैसे वो सपना पूरा या हाल में आको यहाँ पिक्चर बनाए।
और उनको लंदन का अवार्ड मिला, सबसे बड़ा अवार्ड मिला।
हाँ।
और उनका गिनीज बुक में भी नाम चलेगा अल्ताफ भाई का।
हाँ।
तो आप कैसा महसूस करते हैं?
अच्छा होते।
खुशी?
हाँ, खुशी।
आपल्याला लोरी पिक्चर कसा वाटला?
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे.
ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे. सॉन्ग आणि त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर मी रेकमेंड करेल की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
पिक्चर खरंच खूप भारी आहे, नाही का? लोकांचा पसंत भेटतो आम्हाला भरपूर आणि मूवी सगळ्यांनी बघायला भरपूर गर्दी करा.
रोलबद्दल थोडं.
माझा निगेटिव्ह रोल आहे. ॲक्च्युली विषय त्यात दाखवला मी गुंड छेडछाडचा थोडा रोल आहे माझा, नाही का? तेवढंच. खूप भारी मस्त मूवी चालला आहे, नाही का? लोकांचा पसंत भरपूर भेटतो, गर्दी भरपूर आहे. अल्ताफ सरांनी पण काम भरपूर, नाही का, आम्हाला दिलं त्यामध्ये मूवीमध्ये करण्यासाठी प्रोडक्शनमध्ये काम दिलं आहे.
फॅमिलीसाठी अति उत्तम पिक्चर आहे हा. मला तर खूप आवडला पिक्चर.
का आकर्षण एक लोरी है और चंदा के संग चांदनी और दूर गगन उजियारी, रात सुहानी सो रही है, तू भी सो जा प्यारी. ये लोरी आप सुने, बहुत आनंद देगी आपको.